जसजशी आचारसंहिता घोषित होण्याची तारीख जवळजवळ येत आहे, तसतशी राहुरी मतदारसंघातून इच्छुकांची संख्या वाढत चालली असतानाच काल राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राहुरी शहराध्यक्ष सुनील भट्टड यांनी पत्रकार परिषद घेऊन दिलेल्या माहितीमुळे तालुक्यामध्ये खळबळ उडाली. या पत्रकार परिषदेत सुनील भट्टड यांनी सांगितलं की राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघ हा महायुतीच्या फॉर्म्युल्यामध्ये अजित पवार राष्ट्रवादी गटाकडे असल्याने या मतदारसंघात उमेदवार उभा करून तो निवडून आणणार उमेदवार कोण असणार याबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की आमचा उमेदवार डॉक्टर सुजय विखे, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले किंवा तनपुरे पण असू शकतात. त्यामुळे भविष्यात काय घटना घडतील याबाबत काही सांगता येत नाही. यापूर्वी या मतदारसंघातून उमेदवारी करण्यासाठी डॉक्टर सुजय विखे, शिवाजीराव कर्डिले यांनी दावा केला असला तरी याबाबतचा निर्णय राष्ट्रवादीचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे घेतील.
राहुरी नगर पाथर्डी हा राष्ट्रवादी अजितदादा गटाकडेच आहे. महायुतीमध्ये हा मतदारसंघ जो फॉर्म्युला ठरलेला आहे त्या फॉर्म्युल्यामध्ये अजितदादा गटाकडेच आलेला आहे. जरी सुजयदादा विखे किंवा कर्डिलेने याच्यावर बाईट दिली असेल किंवा दावा केला असेल तरी अजितदादा गटाने हा मतदारसंघ सोडलेला नाही. त्यामुळे भविष्यामध्ये काय घटना घडतील हे माहीत नाही, पण जो काही निर्णय घेतील हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आणि प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे हा निर्णय घेतील.
आपला उमेदवार कोण असेल?
आमचा राष्ट्रवादीचा उमेदवार विखे असू शकतात, कर्डिले असू शकतात, तनपुरेसुद्धा असू शकतात.
Uttar Maharashtra News Network साठी जालिंदर ढोकणे, राहुरी.